गोपाल गुरु गोविंदो खड़े काके लागो
जय गिरनार, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, हरी जय गिरनार, जय दत्तगुरु,
बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताए कबीरा.
जय गिरनार आई दत्तगुरु महाराज, जय गिरनार. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्तगुरु महाराज, मला आशीर्वाद तुमचा पण हवा आहे ना. दिगंबरा दिगंबरा, तुम्ही आईमध्ये सर्व देवांनी प्रज्वलित व्हा आणि मला आशीर्वाद द्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त महाराज दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय गिरनार, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनार, जय गिरनार, जय गिरनार, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनार. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्तगुरु महाराज, लेकीला आशीर्वाद द्यायला या. दास आहे भगवंता मी तुमचा दास, सदैव देवापुढे रुजू आहे आणि हजर आहे. भगवंतानी हाक द्यायची आणि दासानी ते स्वीकारायची. दिगंबरा दिगंबरा, जय गिरनार. दत्तगुरु महाराज, माझा एवढा विश्वास बसला तुमच्यावर. मी सांगते सांग, विश्वाचा मालक दत्तगुरु. मी जेव्हा तुमच्या गिरनारला आले मला खूप प्रसन्नता वाटली. आई आशीर्वाद दिला दत्त महाराज. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.